नमस्कार. महाराष्ट्र शासन आणि केंद्र शासन यांच्या विविध योजना आहेत, ज्याच्यातून नागरिकांना काही लाभ दिले जातात. जसे महाराष्ट्र शासनाची निराधार योजना आहे किंवा Shavan Bal Yojana आहे. तर या योजनेचे महिन्याला 1500 रुपये हे महाराष्ट्र शासन देतं आणि ही प्रोसेस सध्या ऑनलाईन झालेली आहे. आपल्याला कोणत्या महिन्याचे पेमेंट जमा झालेले आहे किंवा नाही हे चेक करण्याची सुविधा आता महाराष्ट्र शासनाने सुद्धा दिलेली आहे. म्हणजे एखाद्याला पैसे जर आले नसतील तर ते का आले नाहीत हे विचारण्यासाठी त्याला तहसील ऑफिसला जायची गरज नाही, डायरेक्ट तो ऑनलाईन चेक करू शकतात. त्याचबरोबर नमो शेतकरी जी योजना आहे, जी महाराष्ट्र शासन वर्षाला 6,000 रुपये देतं शेतकऱ्यांना, तर त्याचासुद्धा स्टेटस आपल्याला चेक करता येतो. त्याच्यानंतर PM किसानचे जे वर्षाला 6,000 दिले जातात त्याचासुद्धा स्टेटस आपल्याला ऑनलाईन चेक करता येतो. तर हे स्टेटस आपल्याला कसे चेक करायचे आहेत ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सुरुवातीला महाराष्ट्र शासनाकडून जी Shavan Bal Yojana असेल किंवा इंदिरा गांधी योजना असेल, यासारख्या ज्या पेन्शनच्या योजना आहेत त्यांचा स्टेटस कसा चेक करायचं, तर त्यासाठी ही एक वेबसाईट आहे sas.mahait.org. या वेबसाईटवर गेल्यावर हे असं पेज ओपन होतं. या ठिकाणी आपल्याला लाभार्थी स्थिती हा ऑप्शन आहे, ह्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे पेज ओपन झाल्यानंतर इथं त्या लाभार्थ्याचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. आधार कार्ड नंबर टाकून हा कॅप्चा टाकायचा. त्याच्यानंतर त्याला OTP जाईल. OTP टाकल्यानंतर त्या लाभार्थ्याची पूर्ण डिटेल्स येतील आणि त्याखाली आपण कोणत्या महिन्यापर्यंतचे पेमेंट त्यांचे कोणत्या बँकेत जमा झालेले आहे ते आपण पाहू शकता. जर एखाद्याचा पेमेंट जमा झालेलं नसेल तर त्याचं कारण काय आहे न जमा होण्यामागे, तर ते सुद्धा आपल्याला तिथं दिसून येईल. त्याच्यानंतर दुसरी जी स्कीम आहे जी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना, याचं स्टेटस चेक करण्यासाठी आपल्याला ही वेबसाईट आहे nsmny.mahait.org. या वेबसाईटवर गेल्यानंतर इथं बेनिफिशरी स्टेटस असा एक ऑप्शन आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आधार रजिस्टर मोबाईल नंबर टाकायचा आहे. जो नंबर आधारला लिंक आहे ज्या शेतकऱ्याचा, त्याचा मोबाईल नंबर इथं टाकायचा आहे. त्याच्यानंतर हा कॅप्चा टाकून गेट आधार OTP करायचा आहे. आधारला जो नंबर लिंक आहे त्याच्यावर OTP जाईल. OTP गेल्यानंतर, OTP update केल्यानंतर त्याचे पूर्ण डिटेल आपल्याला दिसतील. त्याच्यामध्ये लास्ट हप्ता कोणता जमा झालेला आहे, कोणत्या बँकेत जमा झालेला आहे ते आपल्याला दिसून येईल. त्याच्यानंतर पुढची स्कीम आहे ती PM किसान योजना. त्याच्यासाठी वेबसाईट आहे pmkisan.gov.in. हे पेज ओपन झाल्यानंतर इथं नो your status हा ऑप्शन आहे, याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर इथं रजिस्ट्रेशन नंबर, जो PM किसानचा रजिस्ट्रेशन नंबर आहे तो इथं टाकायचा आहे. जर तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर माहीत नसेल तर इथं ऑप्शन दिलेला आहे नो your registration number, याच्यावर क्लिक करायचं आहे. जर तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर माहीत नसेल तर इथं तुम्ही PM किसानचा जो फॉर्म भरत होता त्यावेळी भरला होता त्यावेळी जो मोबाईल नंबर दिलेला आहे तो इथं टाकायचा आहे किंवा आधार कार्डने सुद्धा आपल्याला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर मिळवता येतो. तो रजिस्ट्रेशन नंबर मिळाल्यानंतर आपल्याला पुन्हा नो your स्टेटसवर जायचं आहे. इथं तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आणि हा कॅप्चा इथं टाकून गेट OTP करायचा. OTP घेतल्यानंतर तुम्हाला पूर्ण डिटेल्स येतील. त्याच्यामध्ये लास्ट हप्ता कधी जमा झालेला आहे ते आपल्याला समजून येईल. त्याच्यानंतर पुढचा या दोन्ही योजनांचा म्हणजे नमो शेतकरी असेल किंवा PM किसान ह्या दोन्ही योजनांचे लाभ घेण्यासाठी एक farmer रजिस्टर ID बनवण्यासाठी सांगितला होता. तो ID जर तुमचा बनलेला नसेल किंवा त्याच्याबद्दलची माहिती घ्यायची असेल तर ही ॲग्रीस्टॅकची वेबसाईट आहे, ह्या वेबसाईटवर जायचं आहे. ही वेबसाईट आहे, या वेबसाईटवर जायचं आणि चेक एनरोलमेंट स्टेटस याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुमचा आधार कार्ड नंबर इथं टाकायचा आहे आणि चेक केल्यानंतर तुम्हाला OTP जाईल. OTP नंतर तुम्हाला स्टेटस दिसून येईल. तिथं तुमचा आधार farmer ID generate झालेला आहे किंवा नाही, किंवा पेंडिंग आहे किंवा रिजेक्ट झालेला असेल तर त्याचं कारण काय आहे रिजेक्ट होण्याचं, ती सर्व माहिती तुम्हाला इथं दिसून येईल.
तर या व्हिडिओमध्ये आज आपण पाहिलेलं आहे की पेन्शनची जे पैसे जमा झालेले आहेत किंवा नाही ते कसं चेक करायचं आहे किंवा नमो शेतकरी किंवा PM किसान यांचे पेमेंट जमा झालेले आहे किंवा नाही ते कसं चेक करायचं आहे, ही सर्व डिटेल्स आपण या व्हिडिओमध्ये आज पाहिलेली आहे.